तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण basic mathचं लेक्चर क्रमांक 2 म्हणजेच बघा गुणाकार व भागाकार करताना चिन्ह बदल कसा होतो हे आपण बघणार आहोत. बघा यापूर्वीच मी लेक्चर क्रमांक 1 म्हणजे बेरीज आणि वजाबाकी कशी करतात त्यामध्ये चिन्ह बदल कसा होतो हे मी टाकलेलं आहे. जर ते तुम्ही बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकतो, ते देखील तुम्ही जाऊन बघू शकता. आणि जर तुमचे कोणते मित्र असतील ज्यांना basic math मध्ये अडचण येत असेल तर त्यांना देखील लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची मदत होईल. बघा या ठिकाणी व्याख्या लिहिली ते आपण वाचूया. गुणाकार व भागाकार करताना जर दोन संख्यांची चिन्ह सारखी असतील, तर आलेल्या उत्तराला प्लस द्यावे म्हणजे अधिकचं चिन्ह द्यावे, आणि जर चिन्ह वेगळी असतील तर मायनस द्यावे म्हणजे ऋण चिन्ह द्यावे. आता करायचं काय बघा, फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ मी जर तुम्हाला 4 गुणिले 3 करा असं म्हटलं तर बघा गुणाकार आहे, बरोबर. आपण गुणाकार आणि भागाकारची क्रिया शिकतो. तुम्हाला माहिती आहे बघा 4चा गुणाकार 3 पर्यंत करायचं म्हणजे 4चा पाढा तुम्हाला 3 पर्यंत म्हणायचा आहे. 4 त्रिक किती होतात 12, बरोबर. आलेल्या उत्तराला कोणतं चिन्ह द्यायचं तर लक्षात ठेवा या ठिकाणी 4चं चिन्ह मागं असतंय ते दिसत नाही म्हटल्यानंतर प्लस आहे, आणि या 3चं चिन्ह बघा मागं असतंय ते दिसत नाही म्हटल्यानंतर प्लस आहे. मग 4 त्रिक 12 होतात आणि बघा याचं देखील प्लस याचं देखील प्लस, म्हणजे दोघांचे चिन्ह सारखे आहेत. आणि डेफिनेशन सांगते जर बघा सारखी चिन्ह असतील तर प्लस द्यावं. मग 4 त्रिक 12 म्हणून बघा आलेल्या उत्तराला प्लस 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 चिन्ह द्यायचं, कारण की दोघांचं चिन्ह प्लस होतं. मग प्लस चिन्ह दिलं तरी चालतं किंवा नाही दिलं तरी चालतंय. जर हेच बघा असं असेल वजा 4 गुणिले वजा 3 असतं तर बघा 4 त्रिक 12 झाला असता, आणि बघा हा मायनस मायनस दोन सारखे चिन्ह आहे म्हणजे येणार उत्तर प्लस मध्ये वजा 12, सॉरी 4 त्रिक 12 प्लस 12 झाला असता. पुढे काय करूया बघा, फॉर एक्झाम्पल आपण घेऊया 4 गुणिले वजा 3, मग 4 त्रिक किती होतो 12, बरोबर. आणि काय सांगतोय बघा 4चं चिन्ह दिसत नाही म्हटल्यानंतर प्लस, 3चं चिन्ह मायनस. सांगितलंय बघा जर दोन चिन्ह वेगळे असतील तर मायनस द्यावे, म्हणजे आलेल्या उत्तराला मायनस गेला असतं, कारण की बघा 4चं प्लस आहे 3चं मायनस आहे. हे जर बघा वजा 4 गुणिले फक्त 3 असेल तर आपण 4 त्रिक 12 गुणाकार करून घेतला असता, आणि 4 मायनस आहे आणि 3 प्लस आहे, दिसत नाही म्हटल्यानंतर म्हणजे मायनस प्लस दोन वेगळी चिन्ह, म्हणजे येणार उत्तर पुन्हा मायनस मध्ये गेलं असतं, बरोबर. हे जर भागाकार करताना झालं असतं तर बघा 12 भागिले 4 जर मी तुम्हाला दिलं असतं तर बघा तुम्ही 4 त्रिक 12 उत्तर 3 असं सांगितलं असतं, बरोबर. कारण की 12 आणि 4 यांची चिन्ह दिसत नाही आणि दिसत नाही म्हटल्यानंतर प्लस आहे. पण हे जर असं असेल तर वजा 12 भागिले वजा 4 तर बघा पुन्हा एक वार 4 1 4 4 त्रिक 12 उत्तर 3, पण दोन्ही पण चिन्ह भागाकार करताना मायनस मायनस आहे म्हणजे दोन संख्येची चिन्ह सारखे आहेत, आणि जर दोन संख्येची चिन्ह सारखे असतील तर येणाऱ्या उत्तराला प्लस द्यावे, म्हणजे याचं उत्तर प्लस 3, म्हणजे प्लस दिलं तरी चालतंय किंवा नाही दिलं तरी चालतंय. जर हेच बघा फक्त वजा 12 भागिले 4 असेल तर वजा 12 भागिले 4 असेल तर काय करायचंय बघा 4 1 4 4 त्रिक 12 म्हणजे उत्तर आलं 3, पण वरचा जो 12 होता तो मायनस होता आणि खालचा जो 4 आहे बघा तो प्लस आहे, म्हणजे जर दोन संख्येची चिन्ह वेगळी असतील गुणाकार किंवा भागाकार करतील तर येणार उत्तर मायनस मध्ये येतं, हे झालं वजा 3. जर हेच बघा 12 भागिले वजा 4 असेल तर 4 1 4, 4 त्रिक 12 होतो, म्हणजे येणार उत्तर 3. पण वरचा 12 प्लस आणि खालचा बघा 4 मायनस आहे, म्हणजे पुन्हा एक वर दोन वेगळे चिन्ह, जर दोन वेगळे चिन्ह तर येणार उत्तर मायनस मध्ये, बरोबर. हे झालं बघा बेसिक. आता पुढे जात असताना आपण काही आणखी एक्झाम्पल पाहूया ज्यामध्ये चिन्ह बदल होतो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण गुणाकारावर आधारित आणखी काही एक्झाम्पल पाहूया. बघा या ठिकाणी मी 6 एक्झाम्पल घेतले जे फक्त गुणाकारावर आधारित आहे. यानंतर आपण भागाकाराचे एक्झाम्पल पाहूया. बघा 1 नंबरचं एक्झाम्पल आहे बघा वजा 5 गुणिले 4. आता लक्षात ठेवा, आधी गुणाकार करून घेऊ आणि नंतर कोणतं चिन्ह येते ते पाहूया. बघा 5 आणि 4चा गुणाकार 5 चौक 20, बरोबर. आणि डेफिनेशन मध्ये मी काय सांगितलं, जर दोन संख्यांचे चिन्ह सारखे असतील तर येणार उत्तर प्लस, आणि जर दोन संख्येचे चिन्ह वेगळे असतील तर येणार उत्तर मायनस मध्ये, बरोबर. मग 5 चौक 20 झाला आणि हा मायनस आहे बघा, आणि 4चं चिन्ह मागे दिसत नाही म्हटल्यानंतर प्लस, मग मायनस प्लस दोन वेगळी चिन्ह म्हणजे येणार उत्तर मायनस मध्ये, हे झालं वजा 20. नंतर बघा गुणाकार करूया, 4 त्रिक 12, बरोबर, आणि 4चं चिन्ह मायनस आणि 3चं देखील मायनस, म्हणजे दोन सारखे चिन्ह म्हणजे येणार उत्तर प्लस मध्ये, हे झालं अधिक 12. त्यानंतर बघा 15 5 किती होतात 75. त्यानंतर बघा 15चं चिन्ह दिसत नाही म्हटल्यानंतर प्लस आणि या 5चं मायनस, बरोबर. मग प्लस मायनस म्हणजे दोन वेगळे चिन्ह म्हणजे येणार उत्तर मायनस मध्ये, म्हणजे वजा 75 हे झालं याचं उत्तर. त्यानंतर बघा या ठिकाणी मी आणखी काही सम्स घेतलेत बघा. या ठिकाणी बघा वजा 2 गुणिले वजा 2 गुणिले वजा 2, मग काय करायचंय बघा आधी गुणाकार करूया, एका स्टेपनुसार जाऊया. बेदुने 4, बरोबर, आणि दोघांचे चिन्ह सारखे म्हटल्यानंतर येणार उत्तर प्लस मध्ये, बेदुने 4 आणि मायनस मायनस प्लस, त्यानंतर गुणाकार पलीकडे वजा 2 आहे, 4 दुने किती होतात बघा 8, त्यानंतर हा 4 आलेला प्लस मध्ये आणि हा 2 मायनस मध्ये, दोन वेगळी चिन्ह म्हणजे याचं उत्तर वजा 8. त्यानंतर बघा पुढे जात असताना या गुणाकार करूया बघा, 1 2 2 मायनस प्लस मायनस, कारण की दोन वेगळी चिन्ह म्हणजे मायनस मध्ये, मध्ये गुणाकार आणि बघा वजा 3, मग बेत्रिक किती होतो 6. त्यानंतर गुणाकार करताना दोघांचे चिन्ह सारखे म्हणजे मायनस मायनस झालं प्लस, म्हणजे अधिक 6 झालं याचं उत्तर. त्यानंतर बघा लास्ट एक्झाम्पल बेचोक 8, त्यानंतर बघा प्लस प्लस म्हणजे प्लस, त्यानंतर मध्ये गुणाकार आणि वजा 5 तसंच खाली, 8 पंचे 40 होतात, मध्ये गुणाकार आहे बघा आणि प्लस आणि मायनस दोन वेगळी चिन्ह आहे म्हणजे येणार उत्तर मायनस मध्ये. बघा अशा प्रकारे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता आणि येणाऱ्या उत्तराला नेमकं कोणतं चिन्ह द्यायचं हे देखील ठरवू शकता. आता आपण पाहूया भागाकाराचे काही एक्झाम्पल्स. विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया भागाकारावर आधारित काही एक्झाम्पल्स. बघा या ठिकाणी मी 4 एक्झाम्पल्स घेतलेत, त्याद्वारे भागाकार समजून नेमकं चिन्ह बदल कसं होतो. बघा या ठिकाणी 15 भागिले 5 हा सोपा भागाकार आहे. बघा 5 ने 15ला भाग द्यायचा आहे, 5 1 5, 5 त्रिक 15, उत्तर आलं 3. पण हे जे आलेले उत्तर आहे बघा ते प्लसमध्ये, का प्लसमध्ये? हा जो 15 होता तो प्लस होता आणि 5 देखील कालचा प्लस होता, दिसत नाही म्हटल्यानंतर प्लस असतो. नंतर 2 नंबरचं एक्झाम्पल बघा, 6च्या पाड्यात 12, 6 1 6, 6 दुने 12, येणार उत्तर 2. पण बघा वरचा 12 मायनस आणि खालचा प्लस 6 बघा दिसत नाही म्हटल्यानंतर प्लस, दोन वेगळी चिन्ह म्हणजे येणार उत्तर मायनसमध्ये. त्यानंतर बघा या ठिकाणी 7 1 7, 7 दुने 14 म्हणजे येणार उत्तर बघा 2, पण दोघांचे चिन्ह सारखे आहेत म्हणजे येणार उत्तर प्लसमध्ये, हे झालं प्लस 2.
त्यानंतर बघा 4 8 भागिले वजा 4, मग 4 1 4, 4 2 8, येणार उत्तर 2, पण खालचं 4 मायनस आहे आणि वरचा 8 प्लस आहे, म्हणजे येणार उत्तर मायनसमध्ये, कारण की जर दोन वेगळे चिन्ह असतील तर येणार उत्तर मायनसमध्ये असतं. बघा एक रूल समजून घ्या, ह्या एक्झाम्पलमध्ये जर कोणतेही चिन्ह मायनस जर खाली असेल अंश छेदस्थानी तर बघा कधी पण ते अंशाला आणायचे, कारण की छेदस्थानी मायनस कधी प्रेझेंट नसतं. फॉर एक्झाम्पल जर असं असेल बघा 5 भागिले वजा 1, तर बघा याला 1च्या पाड्यात 5 5 नंबरला आहे, बरोबर, आणि हा मायनस वरती गेला म्हणजे मायनस 5 याचं उत्तर. जर हे असं असेल तर बघा 1 भागिले जर वजा 5 असेल तर 5च्या पाड्यात 1 आपल्याला शोधता यायचं नाही, पण बघा मायनस कधी पण वरती यायचंय, म्हणजे मायनस 1 भागिले 5 म्हणजे वजा 1 छेद 5 हे झालं याचं उत्तर. ओके, आता आपण बघूया मिक्स एक्झाम्पल ज्याच्यामध्ये गुणाकार पण आहे आणि भागाकार पण आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया शेवटचे 4 एक्झाम्पल्स ज्याच्यामध्ये गुणाकार आणि भागाकार दोन्ही मिक्स आहे. बघा 1 नंबरचं एक्झाम्पल वजा 15 गुणिले 4 आणि भागिले 2, मग कसं सोडूया बघा, आधी हा गुणाकार करूया 15 चौक 60, त्यानंतर बघा हा मायनस आहे आणि हा प्लस आहे म्हणजे येणार उत्तर मायनसमध्ये आणि भागिले 2, बघा 2च्या पाड्यात 60, बे एक बे, बे त्रिक 6 आणि शून्याशी 0, म्हणजे उत्तर आलंय बघा 30 आणि वरचा मायनस आणि खालचा प्लस म्हणजे दोन वेगळे चिन्ह, म्हणजे येणार उत्तर मायनसमध्ये, हे झालं याचं उत्तर. बघा याचं उत्तर सोडवताना आधी गुणाकार करून घेऊया. बघा 5 त्रिक 15, त्यानंतर बघा हा मायनस आणि हा प्लस म्हणजे येणार उत्तर मायनसमध्ये आणि वरचा 15 तसाच, बघा 15 1 15, उत्तर आलंय 1 आणि बघा 1च्या पाड्यात 1 1 नंबरला, वरचा जो आलाय तो प्लस आणि खालचा मायनस म्हणजे येणार उत्तर मायनसमध्ये, कारण की जर दोन वेगळे चिन्ह असतील तर येणार उत्तर मायनसमध्ये असते. बघा याचा जर विचार केला तर वजा 10 तसंच ठेवूया, आधी गुणाकार करून घेऊया, बे एक बे आणि मायनस मायनस झालं बघा प्लस, त्यानंतर बघा बे एक बे, बे पंचे 10, उत्तर आलंय 5, पण हा मायनस आहे आणि हा प्लस आहे म्हणजे येणार उत्तर मायनसमध्ये. ओके, म्हणजे मायनस 5 झालं याचं उत्तर. बघा जर शेवटच्याचा विचार केला तर 20 तसाच ठेवूया आणि भागिले बे दुने 4. ओके, त्यानंतर बे दुने 4 केलं तर बघा हा प्लस आणि हा मायनस म्हणजे दोन वेगळे चिन्ह, म्हणजे हे येणार उत्तर मायनसमध्ये. त्यानंतर बघा 4 1 4, 4 पंचे 20, म्हणजे बघा उत्तर आले 5 भागिले वजा 1 आणि 1च्या पाड्यात जर 5चा विचार केला तर 5 नंबरला आहे आणि खालचा मायनस आणि वरचा प्लस म्हणजे येणार उत्तर मायनसमध्ये. ओके.